ॐ नमः शिवाय नमः. श्री Shivleelamrut Adhyay 10. श्री गणेशाय नमः. कामगजविदारक पंचानना, क्रोध जलद विध्वंस प्रभंजना, मदत महारका चंडकिरणा, चंद्रशेखरा वृषभध्वजा, मत्सर दुर्धरा विपन दहना, दंभ नगच्छेदका सहस्रनयना, अहंकार अंधकार सुरमर्दना, धर्मवर्धना भालनेत्रा, आनंद कैलास नगविहारा, निगमागम वंद्या सुहास्य वक्रा, दक्षमखदलना आनंद समुद्रा, ब्रह्मानंदा दयानिधे. नवमाध्यायाचे अंती उद्धरिला शबरसिंह केत नृपती, यावरी सूत शौनकादिकांप्रती नैमिषारण्यी सांगत. आनर्तदेशी वास्तव्य करीत एकद्विज नामे देवरथ, वेदाध्यायी शास्त्ररत पंडित आणि वंशज होय. त्याची कन्या चातुर्य खाणी शारदा नामे कमलनयनी, जिचे स्वरूप देखोनी जन होती तटस्थ. तव ते झाली 12 वर्षी, पित्याने लग्न करुनी संभ्रमेसी, पद्मनाभ द्विजासी देता झाला विधियुक्त. तोही परम अधित ब्राह्मण सभाग्य आणि वेदसंपन्न, जयाची विद्या पाहोन राजे होती तटस्थ. लग्न सोहळा जाहलियावरी काही दिवस होता श्वशुर घरी, सायंकाळी नदी तीरी संध्यावंदनासी तो गेला. परतोन येता अंधार, पायास झोंबला दुर्धर विखार, तेथेच पडिले कलेवर, नगरात हाक जाहली. माता पित्या समवेत शारदा धावोनी आली तेथ, गतप्राण देखोनी प्राणनाथ शरीर घालिती धरणीवर. म्हणे विद्याधनाचे सतेज, आजी बुडाले माझे जहाज, वोस पडली सेज बोले गुज कोणासी. माझे बुडाले भांडार, सर्परूपे वरी पडला तस्कर, दग्ध झाली आभरणे समग्र, म्हणून या टाकी तोडोनिया. देखोनी शारदेची करुणा, अश्रू आले जनांची या नयना. म्हणती आहा पशुपते भाललोचना, हे आता करील काय. मग त्या विप्राचे करुणी दहन, माता पिता बंधू आप्तजन, शारदेशी संगे घेऊन सदनाप्रती गेले ते. कित्येक दिवस झाली यावरी, घरची कार्यास गेली बाहेरी. शारदा एकली मंदिरी, तव एक अपूर्व वर्तले. नैध्रुव नामे ऋषीवर, वृद्ध तपस्वी गेले नेत्र, शिष्य हाती धरोनी पवित्र, सदना आले शारदेच्या. शारदा आसन देऊनी सत्वर, पूजन करोनी करी नमस्कार.
नैध्रुव म्हणे सौभाग्य वाढो अपार, हो तुझ पुत्र वेदवक्ता. विप्रासन दिसे केवळ अंध, अमोघ वदला आशीर्वाद. हासोनी शारदा करी खेद, शोक करी दुःख भरे. म्हणे हे अघटित घडे केवी पूर्ण, सांगितले पूर्व वर्तमान. नैध्रुव्य म्हणे माझे वचन, असत्य नोहे कल्पांती. माझे जिव्हे बाहेर आले, ते माघारे न सरे कदा काळे. माझे तपानुष्ठान वेगळे, अघटित तेची घडवीन. घरची बाहेरुनी आली त्वरित, माता पिता बंधू समस्त. समूळ कळला वृत्तांत, म्हणती विपरीत केवी घडे. ऋषीचा आशीर्वाद अमोघ पवित्र, क्षणे रंकाचा करी सहस्त्रनेत्र. शापे न लागता क्षणमात्र, कुळासहित संहारित. शापबळेची विशेष, सर्प केला राजा नहुष. यादव कुळ निशेष, भस्म झाले ब्रह्मशापे. ब्राह्मणी क्षोभोनी निर्धारी, शुक्राची संपत्ती घातली सागरी. ब्रह्मशापे मुरारी, अंबऋषीचे जन्म घेत. विधी हरिहर चित्ती, ब्रह्मशापाचे भय वाहती. विप्रशापे राव परीक्षिती, भस्म झाला क्षणार्धे. जमदग्नीचा क्रोध परम, चौघे पुत्र केले भस्म. स्त्रिया सता पांडुराज सत्तम, भोग नाही सर्वदा. विप्रशापाची नवलगती, 60 सहस्र सागर जळती. कुबेरपुत्र वृक्ष होती, नारद शापे करोनिया. कृष्णासहित यादव कुळ, ब्रह्मशापे भस्म झाले सकळ. दंडका ऐसा नृपाळ, क्षणमात्रे दग्ध केला. ब्रह्मशाप परमदृढ, नागराज केला सरळ. धराधर शत्रू बळ प्रचंड, सहस्त्र भगे त्यांगी. क्षयरोगी केला अत्रिनंदन, मेदिनी वसनाचे केले आचमन. शाप देवोनी सूर्यनंदन, दासीपुत्र केला पै. पाषाणाचे करीती देव, रंकाचेही करीती राव. मंत्राक्षता टाकिता नवपल्लव, कोरड्या काष्ठा फुटेल की. ब्राह्मण थोर त्रिजगती, हे ब्रह्मांड मोडोनी पुन्हा घडती. यावरी नैध्रुवतिये प्रती, बोलता झाला ते ऐका. म्हणे ऐके शारदे यथार्थ, तू धरी उमा महेश व्रत. षडक्षर मंत्र विधियुक्त, नित्य जप करावा. म्हणे या व्रताचे फळ होय पूर्ण, तववरी मी येथेची राहीन. मग त्याच्या अंगणात मठ करून, राहता झाला नैध्रुवतो. म्हणे व्रताचा आरंभ प्रेमेसी, करावा जाण चैत्रमासी. अथवा मार्गशीर्षेसी शुक्ल पक्षी करावा. पाहोनी सुमुहूर्त सोमवार, अष्टमी चतुर्दशी परिकर. पूजावा उमा महेश्वर, एक संवत्सर नेमेसी. गुरुवचन शारदा ऐकोन, तैसेची करी न पडे न्यून.
नैध्रुव गुरुपासून षडक्षर मंत्र घेतला. दिव्य शिवमंदिर करून वरी दिधले शुभ्र वितान. चारी स्तंभ शोभायमान नाना फळे शोभताती. अष्टगंधे सुवास सुमने भूमी शोधुनी रंगमाळा अस्तरणे. षोडशवर्ण यंत्रकरणे अष्टदळे तया माझी, तया माझी चतुर्दळ त्यावरी घालुनी तांदूळ. वरी घटस्थापुनी अढळ शोभा भौत आणि जे. उमा महेश प्रतिमा दोन्ही स्थापिजे सुवर्णाच्या करोनी. मग एकनिष्ठा धरुनी षोडशोपचारी पूजिजे. यथासांग ब्राह्मण संतर्पण सुवासिनी पूजिजे प्रीती करून. षड्रस चतुर्विध अन्न द्यावे भोजन तृप्तीवरी. पुराण श्रवण कीर्तन येणेची करावे जागरण. गुरुवचनी विश्वासपूर्ण धरुणी वर्तने सर्वदा. कुंदे दूरवण केवळ कर्पूर गौर पयफेन धवल. ज्योतिर्मय शुभ्र तेजाळ रजतवर्ण निर्मळ जो. सूर्यकोटी समतेज विरजित शुभ्र आभरणी भूषित. जगदानंद कंद गुणातीत स्वर्धुनी विराजित मस्तकी. शुभ्र जटा मुकुटमंडित सर्पमणियुक्त विराजित. किशोरचंद्र भाळी मिरवित भस्मचर्चित शुभ्र दिसे. उन्मिलित भाललोचन केयुरांगद शुभ्रवीर कंकण. मुंडमाळा शोभायमान दिसती लोचन सूर्ये दुवत. दिव्य गरुड पाचूहुनी वरिष्ठ विराजमान दिसे नीलकंठ. दशभुज आयुधे सघट झळकती प्रळय चपळे ऐसी. खटवांग त्रिशूळ कपाल डमरू अंकुश पाश घंटा नागधरू. पिनाक पाशुपत कमल तेजाकारू शुभ्रवर्ण आयुधे. शुभ्र तेजस्वी शार्दूल चर्मवसन शुभ्र स्फटिकवर्ण गजाजीन. मणिमय शुभ्र सिंहासन नानारत्ने विराजित. कैलासगिरी शुभ्रवर्ण वरिमंडप शुभ्र सहस्रयोजन. स्तंभ विरहित सहस्रकिरण गगनी जेवी प्रकाशे पै. ऐरावताहुनी विशाळ शुभ्र पुढे शोभे नंदिकेश्वर. मणिमय कुंडले सुंदर शेषतक्षक झळकती. ब्रह्मानंद सुखमुरोन ओतिले शिवस्वरूप सगुण. आता भवानीचे ध्यान शारदा ध्यानी आणित. बालातन्वंगी सुंदर विराजमान चंद्रशेखर. चतुर्भुज पाशांकुशधर गदा पद्मयुक्त जे. सुरतरु सुमनमाळायुक्त मल्लिका बकुळमळी विराजित. इभमुक्तावतंस डोलत शोभा अद्भुत कोणवर्णी. हरिमध्या भुजंगवेणी जलजवदना आकर्णनयनी. द्वादशादित्य शोभा जघनी कांचीवरी झळकतसे. मागे स्त्रिया वर्णिल्या बहुत निस्सीम रूप लक्षण युक्त.
ओवाळुनी टाकाव्या समस्त जिच्या पादांगुष्ठावरुणी. कोटी मन्मथ शोभा साजिरी त्रिभुवन जननी त्रिपुर सुंदरी. ब्रह्मांड फोडोनियावरी अंगीचा सुवास धावत. पदमुद्रा जेथे उमटती तेथे आरक्त कमळे उगवती. द्विजपंक्तीचा रंग पडता क्षिती खडे होती दिव्यमणी. या ब्रह्मांड मंडपात देख ऐसे स्वरूप नाही अनेक. शशिमित्र द्विमुख जिच्या तेजे शोभती. विधी शक्रादी बाळे अज्ञान स्नेहे निजगर्भी करिपाळन. समस्त त्रिभुवन लावण्य ओतिले स्वरूप देवीचे. विशाल ताटके प्रभाघन ओतिली शशिमित्र तेज गाळून. गंडस्थळी प्रभापूर्ण पडली झळके अत्यंत. बिंबाधर अतिरिक्त नासिकीचे वरी डोलता मुक्त. प्रवाळची केवळ भासत तेज अमित न वर्णवे. नेत्रांजन प्रभा पडली मुक्तशिरी तो गुंजे ऐसे दिसे क्षणभरी. जगन्माता हास्य करी तो रंग दिसे शुभ्र मागुती. ओळीने बैसल्या हंसपंक्ती तैसे द्विज हासता झळकती. मुक्त शुभ्रवर्ण मागुती हैमवतीचे झळकती. दंतपंक्ती शुभ्र अत्यंत अधर प्रभेने आरक्त भासत. डाळिंब बीज पक्व शोभत क्षणैक तैसे दिसती. कंठीचे मुक्ताहार संपूर्ण दिसती इंद्रनीळा समान. श्यामलांग प्रभा दैदिप्यमान मुक्ता माझी बिंबली. कमंडलू तेजस्वी सुंदर तेवी विश्वजननीचे पयोधर. कुमार आणि इभवक्र जातील अमृत प्राशिती. प्रळय चपळा गाळोनी समग्र रंगविले वाटे देवीचे अंबर. मुक्तालग कंचुकी प्रभाकर बाहुभूषणे झळकती. इंद्रनील कीलवर्णी लीलावेश धारिणी. भक्तानुग्रहकारिणी प्रलयरूपिणी आदिमाता. आदिपुरुषाची ज्ञानकळा घडी मोडी ब्रह्मांडमाळा. जिचे स्वरूप पाहता डोळा जाश्वनीळा धणी न पुरे. कृत्तिका पुंज झळके गगनी तैसे जलज घोष डोलती करणी. अरुण संध्या रागाउणे आणि कुंकुमरेखा रक्तपणे. विश्वप्रलयी शिवसगुणपण टाकोनी होता तत्काळ निर्गुण. परितीचे सौभाग्य गहन ताटंक कुंकुम महिमा हा. दोन वेळा वरिले कर्पूर गौरा भवानीने लावला कपाळी बिजवरा. तांबूल रेखांकित वदनचंद्रा अपार कवी वर्णिती. प्रयागी त्रिवेणी जैसी अंबेची वेणी शोभे तैसी. कृष्णवर्ण कुरळ निश्चयेसी आदित्य नंदिनी होयते. शुभ्रहार गुंफिला दिव्य सुमनी तेची ब्रह्मांडावरुणी स्वर्धुनी. माझी आरक्त पुष्पे दिसती नयनी पद्मज नंदिनी गुप्तते. मुदराखडी मुच्छ कच्छादी अलंकार हे प्रयागी तळपती जलचर.
केशाग्री गुच्छ विशाळ थोर सागराकार शोभती. काय ब्रह्मांडे गुंफिली सकळ तेची डोलत मोहनमाळ. जीव शिव दोन्ही ते जाळ आवरुणी धरले दोन पक्षी. अक्षय सौभाग्य नव्हे खंडन म्हणून वज्रचुडे मंडित करजाण. दशांगुळी मुद्रिका बंधू जनार्दन दशावतार नटलासे. पायी नुपुरे पैंजण गर्जता शिवसमाधी विसरून. पाहे मुखचंद्र सावधान नेत्र चकोरे करोनिया. भक्त जे का एकनिष्ठ पायी दोल्हारे जोडवी अनुवट. ऐसे स्वरूप वरिष्ठ शारदा ध्यात ब्रह्मानंदे. ऐसे एक संवत्सर पर्यंत आचरली उमा महेश्वर व्रत. नैध्रुव उद्यापन करवीत यथाविधी प्रमाणे. 1100 दंपत्ते वस्त्र अलंकार दक्षिणायुक्त. पूजोनी शारदा हर्षभरित तव रवी अस्त पावला. जप ध्यान कीर्तन करीत शारदा गुरुजवळी बैसत. अर्धयामिनी झाली अकस्मात भवानी तेथे प्रकटली. असंभाव्य तेज देखोनी नैध्रुवासी नेत्र आले तेची क्षणी. नैध्रुव शारदा लागती चरणी प्रेम भावे करुनिया. देवीचे करीती स्तवन उभे ठाकती कर जोडून. परी त्या दोघां वाचून आणिक कोणी न देखती. जय जय भवानी जगदंबे मूळ प्रकृती प्रणव स्वयंभू. ब्रह्मानंद पददायिनी सर्वारंभे चिद्विलासिनी तू माये. धराधरेंद्र नंदिनी सौभाग्य सरिते हेरंब जननी. भक्त हृदयारविंद चिन्मय खाणी वेद पुराणी वंद्यतु. तुझी कृपे निश्चिती गर्भांधासी नेत्र येती. मागे सांडुनी पवनगती पांगुळ धावती कृपे तुझ्या. मुके होतील वाचाळ मूर्ख पंडित होय तत्काळ. रत्ने होती सिकता हरळ गारा होती चिंतामणी. भवभयहारके भवानी भक्तपाळके मनोल्हासिनी. वेदमाते द्विजजनरंजनी वेधले ध्यानी ब्रह्मादिक. त्रिपुरसुंदरी त्रिभुवन जननी दोषत्रयहारके त्रितापशमनी. त्रिकाळजे सादर तव ध्यानी त्रिदेह विरहित ते. शिवमानस सरोवर मराळिके जय जय विज्ञान चंपक कळिके. सकळ ऐश्वर्य कल्याणदायके सर्वव्यापके मृडानी. ऐसे ऐकता सुप्रसन्न देवी म्हणे माग वरदान. नैध्रुवे वृत्तांत मुळीहून शारदेचा सांगितला. मम मुखातुनी वचन आले ते अंबे पाहिजे सत्य केले. तुवा जरी मनी धरिले तरी काय एक न करीसी.
यावरी शिवजाया बोले वचना, हे शारदा पूर्वी शुभानना. द्रविड देशी विप्रकन्या नाम भामिनी इयेचे. इच्या भ्रतारासी स्त्रिया दोघी जणी, ही धाकुटी प्रिया मृदुभाषिनी. इणे वरवश करोनी वडील कामिनी विघडविली. शेजारी एक जार होता, तो ईस बहुत दिवस जपत असता. एकांत पाहोन इच्या हाता धरिता झाला दुर्बुद्धी. इणे नेत्र करोनी आरक्त, झिटकाविला तो जार पतीत. मग तो होवोनी खेदयुक्त, गृहासी गेला दुरात्मा. इचे त्यासी लागले ध्यान, सुरतालिंगन आठवून. इच्या ध्यासे करुण तो जार मृत्यू पावला, ईस विधवा हो म्हणून. इच्या सवतीने शापिले दारुण, मग तीही पावली मरण इच्या दुःखे करुनिया. मग हेही काळे मृत्यू पावली, तेची शारदा हे जन्मली. पूर्वीच्या जारे ईसवरिली, ये जन्मी जाण निर्धारे. तोची पद्मनाभ ब्राह्मण गेला इसी दावा साधून. इचा पूर्वजन्मीचा भ्रतार जाण द्रविड देशी आहे आता. 360 योजन येथोनी दूर आहे ब्राह्मण. स्त्रीहीन इचे स्वरूप आठवून तळमळीत सर्वदा. तो ईस स्वप्नामध्ये नित्य येऊन भोग देईल प्रीती करून. जागृतीहून विशेष जाण सुख होईल येते. ऐसे लोटता बहुत दिवस पुत्र एक होईल शारदेस. शारदानंदन नाम तयास लोकी विख्यात जाणपा. ईस नित्य भोगी होईल जो हरिख, तैसाच विप्र पावेल सुख. स्वप्नानंदे विशेष देख तृप्ती होईल निर्धारे. ऐसे तयासी सांगोन अंबा पावली अंतर्धान. त्यावरी शारदा नित्य स्वप्न देखती झाली तैसेची. तवती झाली गरोदर जननिंदा करीती समग्र. दीर भावे सासू श्वशुर आप्त सोयरे सर्व आले. देवीचे करणे अघटित खदखदा जन हासत. म्हणती हे केवी घडे विपरीत अंबाईस भेटली कधी. एक म्हणती कर्णनासिक छेदून बाहेर घाला खरा रोहन करून. तो आकाशवाणी बोले गर्जोन सत्यगर्भ शारदेचा. जनपरम अमंगळ म्हणते हे कापट्यवाणी सकळ. त्यात एक वृद्ध होता पुण्यशीळ वदता झाला ते ऐका. ईश्वरी मायेचे अगम्य चरित्र अघटित घडवी निर्धार. स्तंभे विण धरिले अंबर कुंभिनी तरे जळावरी. ग्रहगण भगणे विधुमित्र यासा आहे कोणाचा आधार. सर्वदेही व्यापक परमेश्वर परिशोधिता ठाई नसपडे. परस्परे पंचभूतांसी वैर ती एक रूपे चालती कौतुक थोर.
जननी गर्भी जीव समग्र रक्षितो कैसा पहा हो. काय एक न करी जगन्नाथ राजा पूर्वी युपकेत. त्याचे जळी पडले रेत ते जळ प्राशित वेश्या एक. तितुकेनी झाली ते गर्भिणी पुत्र प्रसवली उत्तम गुणी. विभांडकाचे रेत जळी पडोनी ते जळ हरिणी प्राशित. तोची झाला ऋषिशृंगी तेने ख्याती केली दशरथ यागी. सौराष्ट्र राजा स्पर्शता करे मृगी दिव्यपुत्र प्रसवली. सत्यवती मत्स्य गर्भसंभूत तो मत्स्य राजपुत्र होत. महिषासुर दैत्य महिषी गर्भ जन्मला. कित्येक ऋषी करुणावंत वचन मात्रे गर्भ राहत. रेवती रमण जन्मत रोहिणी पोटी कैसापा. सांबाचे पोटी मुसळ झाले ते कोणी कैसे घातले. कुंती पोटी पांडव जन्मले पाच देवां समागमे. ऐसे बोलती वृद्धजन तरी निंदा करीती दुर्जन. मागुती देववाणी झाली पूर्ण ऐका वचन मूर्ख हो. शारदेस कोणी असत्य म्हणती तरी जिव्हा चिरोनी किडे पडती. ऐसे ऐकता सात्विक सुमती सत्य सत्य म्हणती त्रिवाचा. कित्येक दुर्जन पुन्हा बोलत हे सर्व ही कापट्य असत्य. तो जिव्हा चिरोनी अकस्मात किडे गळो लागले. हे देखोनी सर्वजन शारदेसी घालिती लोटांगण. म्हणती माते तू सत्यपूर्ण जानकी रेणुके सारिखी. मग 30 पुत्र झाला सतेज लोक म्हणती शारदात्मज. वाढत जैसा द्विजराज शुद्ध द्वितीये पासुनी. उपनयन झाले या पूर्ण आठवे वर्षी वेदाध्ययन. चारी वेद षट्शास्त्रे जाण मुखोद्गत पुराणे. नवग्रहात जैसा वासरमणी तेवी पंडितात अग्रगणी. जेने अनुष्ठानी पिनाकपाणी प्रसन्न केला सर्वस्वे. यावरी शारदा पुत्र समवेत लक्षुनी शिवरात्री व्रत अद्भुत. गोकर्ण क्षेत्रा प्रतिजात यात्रा बहुत मिळाली. तो द्रविड देशीचा ब्राह्मण तोही आला यात्रे लागून. परस्परे पाहून कष्टी होती अंतरी. परस्परा कळली खूण पूर्वी देवी बोलिली वचन. उमा महेश्वर व्रताचे पुण्य अर्ध देई पतीसी. पुत्र देई त्याचा त्यास तू त्यापासी राहे 4 मास. समागमन करी निशेष शिवपदासी पावसी. मग शिवरात्री यात्रा करून भ्रतारासी केले नमन. म्हणे हा घ्या आपुला नंदन म्हणोनी करी दिधला.
उमा महेश्वर व्रत त्याचे अर्ध पुण्य देत. मग शारदा सवे जात द्रविड देशाप्रती तेव्हा. शारदा व्रतस्थ पूर्ण दुर्णपतीचे घे दर्शन. विख्यात झाला शारदानंदन महापंडित पृथ्वीवरी. तप आचरला अपार मातृपितृ भजनी सादर. माता भवानी पिता शंकर हेची भावना तयाची. जो न करी जनक जननीचे भजन धिक त्याचे तपज्ञान. धिक विद्या धिक थोरपण धिक भाग्य तयाचे. घरी साठवी स्त्रियेचे गोत आणि मायबापा शिणवित. अन्न नेदी बाहेर घालीत शब्दबाणे हृदय भेदी. तो जरी पढला षटशास्त्र परी अनामिकाहुनी अपवित्र. त्याचे न पहावे वक्र विटाळ कदान व्हावा. यद्यपि झाला स्पर्श जाण तरी करावे सचैल स्नान. महादोषी तो कृतघ्न यमदारुण गांजित. यावरी शारदेचा भ्रतार महातपस्वी योगीश्वर. शरीर ठेवोनी परत्र पावला तो शिवपदा. शारदाही चिंतुनी मदन दहन करी विधियुक्त सहगमन. पती समवेत कैलास भुवन पावोनी सुखे राहिली. शिवलीलामृत सुरसपूर्ण किंवा हे दिव्य रसायन. भवरोगी सेविता जाण आरोग्य होऊन शिव होती. जे मृत्यूने कवळिले सहज त्यासी नावडे हा रसराज. ज्यांची सुकृते तेजपुंज तेची अधिकारी येथीचे. ब्रह्मानंदे श्रीधर श्रोतया विनवी जोडोनी कर. शिवलीलामृत निर्झर तुम्ही सेवा आदरे. पुढील अध्यायी सुरस कथा पावन होय श्रोता वक्ता. मृडानी सह शिवतत्वता पाठी राखी सर्वार्थी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन अखंड दशमाध्याय गोडहा. इति दशमोऽध्यायः समाप्तः. श्री सांब सदाशिव अर्पणमस्तु. शुभं भवतु.